गौरी बसविणाऱ्या मुस्लिम कुटुंबाचा ऐतिहासिक वारसा. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील किन्नी गावातील अमीन रतन फुलारी हे मुस्लिम कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून हिंदू संस्कृतीतील गौरी पूजनाची परंपरा हे कुटुंब जपत आहे. दरवर्षी गणेशोत्सव काळात त्यांच्या घरी पारंपरिक पद्धतीने गौरी बसविण्यात येते, गौरी पूजन करण्यात येते आणि भाविकही या श्रद्धास्थळी दर्शनासाठी गर्दी करतात. अक्कलकोट तालुक्यातील किनी या गावात फुलारी कुटुंबाकडून वर्षानुवर्ष ही परंपरा सुरू आहे आणि आजही त्यांनी ही परंपरा कायम राखली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ही परंपरा सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. धार्मिक सहिष्णुतेचा आदर्श घालणाऱ्या या कुटुंबाचे अनेक स्तरातून कौतुक केले जात आहे. मूषकावर स्वार होऊनी गणपती बाप्पा आले, लखलखीत मखरात ते विराजमान झाले. सुखाचे गाठोडे घेऊन आले, दुःखाचे निवारण करण्यास विघ्नहर्ता उभे. अनेक नावे अनेक रूपे देवा आहे तुझी, गोड नाव तुझे असे आमच्या ओठी. सुख करता दुःखहर्ता हे गौरीनंदना, तुमच्या आगमनाने शांती मिळते मनाला. अपार लीला तुझी अगाध आहे काया, तुझ्या जयघोषाने मनाला मिळते ऊर्जा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.